त्या गॅसवर आता मी व्हिडिओ बनवायला गेले तर लगेच हात लागला लागला बंद पडला. तर आता काय हे दोन्ही गॅस बंद पडल्यामुळं का हे एकच गॅस चालतो, हे दोन्ही बटन तुटल्यामुळं भाकर शेकली नाही. तर तवा मी काढला, उतरला तवा आणि आता एक भाकर कशी तर केली तर त्याला शेकायला अजिबात शेकना, कच्चीच राहिली. मग आता मी जाळावर शेकते इथं. आता पोटाला खायचं मला कसं तर करावं लागेल ना, नाही का? आता ते उपाशी, आता काय करा, त्यांना पण भाकर करायची, पण आता त्यांना भाताबरोबरच भागवणार आहे मी जोपर्यंत शिगडी नीट होत नाही तोपर्यंत. त्या बारक्या गॅसवर काहीच होत नाही, लई धीम चालतंय ते, म्हणजे ते म्हणजे बारीकच आहे छोटासा, चलत नाही तर त्याला काही इलाज नाही. आता ते मोठा भाकर शकत नाही त्याच्यावर. तर मोठा गॅसलाच मेन प्रॉब्लेम झाला आहे. भूक तर एवढी लागली की सांगता सोय नाही, कधी खाऊन कधी नाही झाले असं. आता एवढं भाकर खाते आणि लगेच काही शिकली चांगली भाकर, मस्त शिकली, खमंग कडक झाली. आता मी ह्याच्यात भाजी घेते, तर राहत नाही, मला लय भूक लागली. मस्त भाजी चांगली चांगली झाली
आवाज में नहीं चिल्लाता है।
मेथीची भाजी. चला लवकर लवकर पटकन पटकन ये लवकर खायला.
अम्मा, सेठ जी दबे शब्दों में तुम्हारे सामने तुम्हें पहाड़ बोल गए।
पिठाचे हात पण नाही धुतलेली मी जास्त चांगले. हां बस का, अशी मारे ना थोबाडावर लय राग येते मला तर, लाता मारते ताटावाला.
नहीं तो लात मार के घर से बाहर निकाल
दर खायला घे,
अरे अम्मा हमारी छोड़ो और सेठ जी से पूछो जे इतनी रात को कहाँ से आ रहे हैं।
दर इकडे पटकन, चल लवकर इकडे ये तोंड करून बस खायला.
हाँ, कहाँ जा रहा तू इतनी रात को?
मी त्याची भाजी आणि भाकर एकदम फर्स्ट क्लास लागते छान.
कुछ नहीं अम्मा, जरा वो बाहर टहलने गए थे।
ये हाथ में का हुआ?
क्या बात है बघा,
ई अब वो क्या ना टहलने गए थे ना, तो रास्ते में ईंटें रखी थी, तो टकरा गए, तो थोड़ा गिर विर गए और क्या,
एकदम झणझणीत छान. कांदा नाही, हिरवी मिरची भाजून लसूण टाकून ठेचा वाटला फक्त, आणि मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यावरून नंबर एक भाजी आणि भाकर.
तो बस ऐसे ही हो गया हमको।
आणि मला तर त्यात लय भूक लागली, इतकं नंबर एक जेवण. हा भाजी कमी खातो, तिखट नाही चालत.
ये का था?
अम्मा हम 2-3 दिन से देख रहे हैं सेठ जी अजीबो गरीब हरकतें कर रहे हैं।
का हरकत कर रहा है?
जी हरकतें इंसानों वाली तो कतई ना अम्मा जी, ऐसी हरकतें तो जंगली कुत्ते या फिर भेड़िए करें।
हां अजून आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक नवीन पदार्थ बनवणार आहे,
अभी तुमने ना देखा अम्मा जी, सेठ जी भेड़िए की तरह आवाज निकाल रहे थे।
नक्की बघा
अम्मा।
उद्याच्या. फक्त हे भाजी कशी झाली म्हणता तुम्ही? असतो नाही तर मग तुम्हाला कळलं असतं काय खाणं होतंय ते भाजी भाकर.
अरे टीवी अचानक कैसे चालू हो गया?
अरे अम्मा रिमोट पे बैठ गई। टूटा तो ना अम्मा। खबर चालू करो यार तुम।
आजारी पेशंट बघा खायला लागलं पटापटा, तिला तोंडाला चव लागणार इथं. जेवण चव लागणं गेलं ना, रगडा करायचा हिरव्या मिरच्याचा ठेचा, तव्यामध्ये नुसत्या मिरच्या भाजायच्या. तर भाकरी झाल्या ना त्यात मिरच्या टाकायच्या, तेल टाकायचं थोडं, लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, लसूण सोलायचं नाही, थोडंसं मीठ टाकायचं, तांब्यात रगडायचं, द्यायचं भाकर भाजी. मग बघा कसं
क्या बात करी भाभी जी, विभूति भैया और भेड़िया?
कसं लागतंय ते
डॉक्टर साहब, ये मेरा डाउट है।
खायला या.
देखिए डॉक्टर साहब, प्लीज आप ये बात किसी और को मत बताइएगा।
नाही जमत,
वैसे भाभी जी, विभूति भैया के अंदर भेड़िया होने के आपको क्या सिम्टम्स नजर आते हैं?
नाही जमत मग स्वतः करा,
एक बार विभू कंबल ओढ़कर बेडरूम से बाहर भागा
स्वतः बनवा साध्या सोप्या पद्धतीत, खाऊन बघा, मग मला सांगा मावशी खरंच होती छान भाजी, चांगली लागली म्हणून.
और मैं भी बालकनी की तरफ देखने गई कि माजरा क्या है। तो मैंने देखा कि हमारी गली में एक भेड़िया कंबल ओढ़कर भाग रहा है।
बाय बाय. जस सही ही ना
अनु बेबी, मैंने एक कमाल का शेर पढ़ा है।
हे जेवायला उद्याच्या.